का बाबा इथं बसले?
अरे बाबा, घरामध्ये मिसरी भाजायला ठेवली ना, त्याच्यामुळे बाहेर बसलो, लय ठसका येतो रे घरामध्ये.
हा. हा.
बस. कुठे गेला होता?
आणखी त्याच्या घरी खेळायला.
काय खेळत होता?
पकडा पकडी.
पकडा पकडी?
नाही तर लपाछपी, लपाछपी बी, पकडा पकडी बी.
हा का? अजून कोण कोण होतं?
गंगा बी.
गंगा पण होती का?
हा, निकिता बी. पप्पा, एवढा घाण वास का येऊ राहिला?
आता मिसरीचाच ना, मिसरी बाजार ठेवली ना.
हा.
वय, गॅस बंद करून ये बरं.
हा.
लवकर ये. काय रे?
ते बघा ना, काय ते?
काय?
ते बघा ना, भूत.
भूत?
हा, ते काळं आहे, ते काळं.
ए, अर भूत आहे. काय करू राहिली तिथं?
अरे!
अर काय हातामध्ये तिच्या? काय हे? ए, माऊली.
मिसरी तर नाही ना?
हा, इकडे वय, इकडे वय.
हा, मला मिसरी दिस राहिली.
मिसरी का तिच्या हातात?
हा.
बाबू, इथेच थांबतो वय.
ते बघा, मला ते काळं दिस राहिले तिकडं.
हा, ए, मिसरीचे खरं तिनं मिसरी घेतली. बापरे. ए. आईला, तिले भयानक आहे बाबा. इकडे वय, इकडे वय. आईला इकडून घुसली, मागच्या दाराने घुसली का काही हाडळ?
हा ना.
बापू, ए थुकली इथं वाट्यावर थुकली. अर चायला. ए, कुठे गेला माऊली?
मागचं दार उघडंच आहे.
उघडे का?
हा.
थांब, मला पाहू दे बाबा. अरे यार, मागच्या दारानच घुसली हाडळ.
हा.
थांब बरं, घुस बरं इकून घरात चा. आता काय करावं बा, दारातच बसली ती माऊली.
थांब, झाडूला.
झाडू घे बरं, तिला म्हणाव निघ, म्हणाव निघ.
हा, निघ, निघ.
निघ.
निघ, निघ, निघ.
ए निघ. ए माऊली, ए बाबू बाबू, ती इकडे येईल तुला धरायला. इकडे वय, इकडे वय. ए, ती लावली दार. कशी मिसरी लावी ती बाय. कधी
मला मिसरी पाहिजे.
आता घेतली ना मिसरी. निघ.
गप, निघ.
निघ माऊली, नको ए, झाडू नको मारू.
ते बघ तिथंच आहे.
हा ना, थांब थांब, इथं थांब, मला पाहू दे. ए, ती पाय परत थुकली, पाचा पाचा थुकू राहिली ती मिसरी. मिसरी लावी ती पाय कशी बाबू, तिचे दात पाय ना, ते काळी कुठ झाली तिचे दात या बाय.
हा.
इकडे पटकन तू दार लावून घ्यायचं का?
ओ.
दार लावून घेऊ, थांब पटकन, दार लावून घेतो, दार लावून घेतो, थांब.
बाबा.
ते दार लाव पटकन, दार लाव ये. चल पटकन, दोन्ही दार लावून घेतले. खिडकी उघडून पाय पटकन, उघड खिडकी पटकन. हाय का? हा, गेली गेली.
गेली गेली. हा.
कुठे गेली आता? या खिडकीतून पाय लागल.
आपण इथे.
थांब थांब. ऐ, इकडे बी नाही. कुठे रे? ए हाय ती, ते बाय, ते बाय, ते बाय, तिथं लपून पाहती.
कुठे? कुठे?
ते बाय ना, ऐ ते बाय, थुकली पचकन थुकली ती. अरे बापरे.
बाबा, मला काय?
ऐ, त्या तुला पाहिजे. चढ वर खिडकीवर, हळू पॅक पकड.
ओ!
दिसले का?
हा.
हा, ते कशी पाहू राहिली पाय. ए निघाय भुताळे, निघ.
वर.
आणि मिसरी घ्यायला आमच्या घरात कस काय घुसली तू?
तू मिसरी वाजली ना.
त्याच्या वासन आली काय तू?
माझी आवडती मिसरी.
हा का? अरे छी, अरे काय पचा पचा घाण थुकत ती बाबू.
हा.
निघ इथून. हे हसत ती, हसत ती.
ते असं ते बी.
काय भयानक हडळ ती.
ओय, ओय.
कशी लाई ती मिसरी पाय.
बाय कसं घाण केलं तिने?
आयला बरं झालं आपण दरवाजे लावून घेतले. हा ना?
हा.
हो इकडं, हो इकडं, खाली उतर ना. ती कुठे चालली? कुठे चालली ती आता? ही ही ती गेली तिकडं.
चल तिकडे पाहू.
अरे बापरे, माऊली कुठे गेला तू? पळू नको पुढं.
उय, ते बघा ना.
हा कुठे?
ते बघा दादा वाजवून जातं.
हा आहे का?
ते बघा तिथे. उय.
ए दरवाजा वाजू राहिली ती.
हा.
आयला, अरे काय खरं नाही, दरवाजा नको उघडू बर का.
अजून मिसरी द्या.
काय
अजून मिसरी. ते मग ते अजून अजून द्या म्हणते मिसरी.
अजून मिसरी? अरे एक काम करू, थांब माऊली, ते तव्यावरची मिसरी ना आपण मागच्या दाराला ठेवू, ती घेऊन जाईल.
हा.
हं? असं करू, चल. ए भुताळे, तुला मिसरी मागच्या दरवाजाला ठेवितो, तिकडे घेऊन जाय. इथंच थांब तू, मी तिकडे ठेवितो. हा देतो, घेऊन जाय. माऊली कुठे तू? कुठे? थांब, दरवाजा उघड. बाहेर बाहेर नको जाऊ फक्त, हं? बाहेर नको जाऊ, तिच्याकडे लक्ष ठेव, येते काय. आता या ना, ही सगळी मिसरी बाहेरच ठेवून देतो मी. ए, काय झालं? काय झालं? आली का? धर धर धर, ही मिसरी घे घे.
पाहू आपण काय करते.
ही माऊली घेतली.
मिसरी मिसरी.
ही चालली ती.
चल आपण तिथून बाय.
ही ती काय करू राहिली? गेली बाबा. ए, माऊली कुठे गेला? दार लावून घेतो बाबा, दार लावून घेतो. माऊली, अरे ती मिसरी घेऊन गेली बर का.
हा, मला दिसून राहिली.
हा नाही ना, नाही दिसत. थांब, मला खिडकीतून पाहू दे बाबा. इकडे पटक्यान खिडकीतून पाहू दे. हा इकडे नाही दिसत. थांब, इकडून पाहून घेऊ दे आधी. हे हे पळाली इकडं. हे बा इकडे अजून. हे मला दिसली. हे बा इकडं, इकडं या दाराला दिसली मागच्या.
कुठे?
हा थांब, मला पाहू दे. हे, काय रे?
कोण लावलं मला?
हे गेली वाटतं, गेली वाटतं. चाल चाल बाई घरामध्ये.